हे पित्राणंद तुम्हाला नमस्कार करू ओम श्री गणेश देवताय नम ओम श्री कुळ देवताय नम ओम श्री गुरुदेवताय नम ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नम वैराग्य योगी शिवशूल पाणी सदा समाधी निज निजबोधवाणी उमा निवासात त्रिपुरात का न शंभो मज कोण तारी शिवशनात मित्रांनो मी कडा परत एकदा आपल्या समोर आजार आहे माझ्या धर्म चॅनल्स चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे मित्रांनो आज आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपण प्रदोष व्रता संबंधी महत्वाची माहिती देणार आहे तेव्हा आपण सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहावा आणि ऐकावा मित्रांनो सामान्य शैवासाठी आज सोम प्रदोष व्रत आहे आज गुरुवार दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस कृष्ण पक्ष शके एकोणाशे सत्तेचाळीस नाम नामसह उत्तरायण ऋतू प्रदोष व्रताचे ठळक तेरा नियम लक्षात घ्या मित्रांनो पहिला नियम आजच्या सूर्योदयापासून प्रदोष काळाचा प्रदोष काळाची मुख्य पूजा संपन्न होईपर्यंत उपवास करावा स्थानिक सूर्यास्ताच्या व नंतर एक एक घटी म्हणजे प्रदोष काळ उपवास काळात फळे वा दूध वा दुधाचे पदार्थ ग्रहण करावे तिकटा मिठाचे पदार्थ अजिबात सेवन करू नका तिसरा नियम आपले शिक्षण नोकरी व्यवसाय सांभाळून पंचाक्षरी षडाक्षरी वा शिवगायत्री शिवमंत्राचा जप माळेविना दिवसभर जपत राहत चौथा काम क्रोध विषय व दुपारी झोपणे तसेच केस व पाचवा नियम सायंकाळी प्रदोष काळी सुरू होऊन शिवलिंग पूजा जवळच्या जागृत शिवमंदिरात पंडिताच्या माध्यमातून वा स्वतः विधिवत रुद्राभिषेक युक्त आपल्या मातृभाषेत करा सहावा नियम मित्रांनो आपल्या देवघरात शास्त्रमान्य प्रतिष्ठित शिवलिंग असेल तसेच शास्त्रमान्य वास्तू व वा देवघर व देवता असतील तर रुद्राभिषेक युक्त षोडशोपचार पूजा घरच्या जागृत शिवलिंगावरच करा लिंगाष्टक म्हणा एकशे आठ शिव नामावली उच्चार करून एक वा एकशे आठ बेलपत्र शिवलिंगावर व्हा आरती कापूर आरती घ्या खालील लोटांगण घ्या जयघोष घ्या मंत्र पुष्पांजली घ्या राष्ट्रीय प्रार्थना घ्या शेवटी क्षमा प्रार्थना घ्या आणि अशी विधिवत पूजेची सांगता करा सातवा ब्राह्मण देवतांना विधिवत दानधर्म अवश्य करा उदाहरणार्थ अन्न वस्त्र जानवी जोड भस्मवडी व दक्षिणा इत्यादी द्या आठवाने गरिबांना अन्न वस्त्र व गरजेच्या वस्तू देखील अवश्य लिहा नववा नियम मित्रांनो यानंतर घरी येऊन शांतपणे आपल्या कुटुंबासोबत उपवास सोडावा संपूर्ण प्रदोष काळात नाना पद्धतीने शिवगुणगान भजन कीर्तन करा शिवपाठ करा शिवस्तुती व महिमा स्तोत्र पठन करा यानंतर रात्रीच्या वेळी थोडी शिवध्यान द्यांदार, ध्यानधारणा देखील करा मित्रांनो तेरावा आणि शेवटचा नियम अशा प्रकारे निष्काम पद्धतीने प्रदोष वर्धाचे आचरण विधिवत संपन्न करा आणि महादेवाचा आशीर्वाद प्राप्त करा आपल्या नावे पुण्य जमा करा व सुखी व्हा समृद्ध व्हा आणि शांतमय जीवन जगा कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार धन्यवाद मित्रांनो आजचा हा प्रदोष काळासंबंधीचा प्रदोष व्रता संबंधीचा व्हिडिओ जो आहे तो मी याच ठिकाणी संपत आहे आपण जर माझ्या मता मता मतास सहमत असाल तर कृपया माझे धर्म कर्म चॅनल सबस्क्राईब करा लाईक करा आपले मित्र परिवार सर शेअर करा तसेच कॉमेंट्स मध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य लावा धन्यवाद मित्रांनो पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा आनंदी राहा प्रसन्न राहा Hari Shiva Shambhu Mahadev